स्टेट बँक ऑफ इंडिया SO recruitment 2025. State बँकमध्ये SO करता भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. कॅडर आहे स्पेशालिस्ट कॅडर ऑफिसर्स, SCO, आणि पदाचे नाव आहे VP wealth SRM. दुसरं पद आहे AVP wealth RM आणि तिसरं पद आहे कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ज. तर त्यामध्ये VP wealth SRM जे आहेत त्याकरता 582 पदं आहेत. AVP wealth RM करता 237 पदे, कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह 327 पदे, असे एकूण 1146 पदे. आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे तर ते आहे ग्रॅज्युएट, म्हणजे पदवी उत्तीर्ण उमेदवार त्यांना हवे आहेत. मोड ऑफ अप्लिकेशन, अर्ज आपल्याला ऑनलाईन करता येतो आणि रजिस्ट्रेशन लास्ट डेट जी आहे ती आहे 10 जानेवारी 2026. VP wealth SRM करता कमीत कमी वय 26 आणि जास्तीत जास्त 42. AVP wealth RM करता कमीत कमी वय 23 वर्ष व जास्तीत जास्त वय 35 वर्ष. कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह कमीत कमी वय 20 वर्ष आणि जास्तीत जास्त वय 35 वर्ष. ऑफिशियल वेबसाईट आहे www.sbi.co.in आणि ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे CRPD/SCO/2025-26/17. तर अशा प्रकारे एकूण 1146 पदांकरता ही जाहिरात स्टेट बँक ऑफ इंडियामार्फत देण्यात आली आहे आणि तेव्हा सर्वांनी या जाहिरातीचा फायदा घ्यावा. धन्यवाद.